नमस्कार मित्रांनो, घराची मुंडारी गळाली रात्री. काल लय पाऊस आलता. मुंडारीवर चवळे पोते ते टाकून घ्यायचे, खिळे ठोकायचे चवळ्यामध्ये, म्हणजे वाऱ्यानं ते उडत नाही. प्रत्येक ते कात्रीनं पोते कापायला लागलाय. एक पट्टी होती चवाळ्याची, तेवढी पट्टी ना पोते हातरून घ्यायचे. शिरतचा वरी घरावर चाललाय. चवळ हातरून घ्यायचे. मुंडारी लय गळाल ते रात्री सुद्धा पाणी झालं घरामध्ये आणि पाऊस पण लय मोठा होता. इकडे समजा पाणी साचलेलं होतं. अर्धा तासाच पाऊस होता, पण लय पाऊस पडला होता. समजा गच्च नाल्या ती गच्च भरलेल्या होत्या. प्रत्येक ते पोते फाडायलेत. वरी पत्र्यावर चवळ हातरून दगड ठेवायचे मुंडारीची कडेनी, बारके बारके दगड ठेवायचे. कापायला लागले तर पोते नीट कापा.
ती वया राहू दे.
ए, लागल हाताला. काय झालं बाबा? मग इथले देतो दगड, मी दगड देतो की खिळे ठोक की तू. हा हा ए हाताला तसं तसं कसं? ए कापा. ठोक खिळे आधी, पुन्हा वार सुटल.
कापते का बरं बाबा.
काप. कात्रीनं पोते कापायला उभे, म्हणजे मुरारीवर पण पुरतेत. समजे खिळे ठोक त्याला. आबाळ पण आलंय, ऊन पडलंय आता थोडं. काल लय पाऊस होता, समजा घरामध्येच पाणी आलं. आता मुंडारीवर पोते ते टाकून घ्यायचे. चवळा ते एक चवळीची पट्टी होती, ती चवळीची पट्टी हातरायला शिरत. पेंटीचे पोते आहेत, गायली पेंड आणलेली, ते पोते हातरून घ्यायचे, फाडायचे. असं फाडायचं पोतं, असं फाडलंय पोतं, म्हणजे राईट बसतं ह्याच्यावर. आता हे राहिले दोरे उचलून घ्यायचे ह्याचे, म्हणजे पुरतंय पोतं लांबपर्यंत.
ती पोत्याची करून घ्या, आबाळ कसलं आलंय.
नीट घे, तुला पोते पुन्हा घे म्हणलं.
हे धर.
इकडे काय केलं?
आहे का ते कापड?
जाऊन बघायला तिकडे असतात
ठोक.
काय पण कोण
खेळावं बसतो ते ठोक.
कोण
नाही रे बाबा.
पडझड भेटायली का?
हा.
घ्या, कुठं ठेवणार आहोत?
एकाल्या कडा कोण रात्री उकडून बघ की.
काय गरज नाही मला.
खेळावं पण ते ठोक.
कॅमेरा.
उकरून तरी आता कुठं ठेवावं या पावसानं तर लय जडके लावल्यावर.
लय मोठ्या कॅरी बॅग गुंडाळायच्यात.
उद्या 3 दिवस.
म्हणजे आम्हाला बी ठोकायला रे भेटली तर भेटली गायरानात पडझड.
गेलतो का नाही, कोण 3 दिवस आहे सुट्टी.
काय राहणार भेटती.
कोणाचा आपले?
ज्याला गरज आहे त्याला भेटा ना.
हा,
म्हणजे का व्हिडिओ काढायचे ते?
ज्याला खाली ठोक ते उठते पुन्हा.
कोणाला गरज आहे रे ह्या काळात?
स्टँड कुठून आणलं?
पण झाल्या तर पावसानं काय थोडं केले का?
पावसानं चांगलं केलं म्हण. नाश्ता आला तर ऊस मोडायला लागले असते लोकांचे.
अर्धा तासात थोडा पाऊस पडला नाही रात्री काय.
अर्धा तासात बैल वाहून गेले म्हणल्यावर विचार कर, 5 तास असतं तर गाव गेलं नसतं.
गाईन बैल बैलगाडी संकट होऊन जायचं म्हणजे काय?
आहे का नाही?
कसला आमच्या इथं घरी स्टँड तू वर कसला दगड आहे तसला
आणि ते जर तास 2 तास आगाव असता तर आहे का नाही?
गावात वाहून जात होतो. तरी अर्धा तासच होता.
खाली.
पाणी बघून तरी बैलगाडी
तसं त्याने पाहिजे की नको.
म्हशी मुरी गेल्या, म्हशी गेल्या म्हणून बैल घातली.
मोकळे जनावर असते तर. मोकळे जनावराला
ती घातली बैल लय पाणी नव्हतं, गुडघ्या खालीच पाणी होतं. एका बैलानं उडी हाणली, ती निघालं बाजूला की पलटी झाली पुन्हा खड्ड्यातच
रील स्टार पहिलं बाजू
पाणी लय होतं म्हणून.
लगेच.
गुडघ्या इतक्या पाण्याला तर ती कसे दौलत नव्हते बघ.
ती बेल ना बैल बैल बेल की उडी हाणली.
आज नव्हतं का याला काय वाढ
पाणी वरतं पाणी होतं रे लय मोठं.
हा, वरचं पाणी असल्यामुळे ते आणि बैल बिहाला पुन्हा.
आता ती म्हणणं लागत आहे का उलटा पडल्यावर?
तरी माग गोर नव्हतं,
काय?
हा.
दररोज गोर असते माग.
हा.
सगळ्यांची काय चिकट हात ना. तिकट नाही तर चिकट नाही तर आम्हाला शिकवलं. पुन्हा तुम्हाला
चांगल्या रानात बसायचं.
किती रुपयासाठी बसलेले बाजूला. जसं उद्याच्याला सगळी कळलं तिथे पाऊस असल्यामुळे पायाला.
त्याला असं उभं टाकी पोते. घेते दोन चार पोते आपल्याला म्हणजे.
पुढे हातरू का माग हातरू का?
आ.
कुठं हातरू आहे?
म्हणजे कुठं गळालतं ते इथं हातर की इथं हातर तिथं.
ते इथं एक हातरू लागेल.
हातर पोते संपल्या आता.
हम्म.
बरं राहू दे. आणा असले जुने तर ते याला लागते तर परतो गोळी आणायला लागते.
इथं.
झाले मुंडारी पोते ती टाकायचे. पावसानं लय मुंडारी गळाल ते समजा घरामध्येच पाणी गळालतं. काल पाऊस पण लय होता, अजून आज आबाळ आलंय, काळं भोर आबाळ आहे. जनावर ती शेडमध्ये बांधले, पोते पण टाकून झाले. खिळे ठोकले एक साईडला, खिळे ठोकले मधून पत्र्यावरून त्याला दगडं ठेवले पोत्यावर वाऱ्यानं उडून म्हणून. पावसानं लय नुकसान व्हायला लागले शेतकऱ्याचं. सोयाबीन काढायला आलेले आलेले आहेत. त्या सोयाबीनच्या रानामध्ये पण पाणीच आहे, म्हणजे वाळून गेले सोयाबीन. सोयाबीन जागच्या जागे उगवायला लागले तो वावरामध्येच. पाऊस काय उघडायचा वान दिसाना. दररोज आबाळ आले की लगेच पाऊस पडतंय.
काल 5-5:30ला पाऊस आलता, लय मोठा पाऊस होता. समजा घरातच पाणी झालं, पत्रे ती गळायला लागली, मुंडारे वाटत पाजरायला लागलं, मधूनच पाणी ते घरामध्ये यायला लागलं. म्हणून आता असे पोते टाकून घेतले, इकडून खिळे ठोकले तर आणि पलीकडून दगड ठेवलेत वारून उडून म्हणून.